रामकृष्ण हरी. बहुतेक वेळा जर आपण एखाद्या कन्फ्युजनमध्ये असू तर आपण एखाद्याचा सल्ला घेण्याचा विचार करतो आणि मग समोरचा व्यक्ती आपल्याला दोन वेगवेगळे पर्याय सांगतो. बहुतेक वेळा मग त्या दोन पर्यायांमुळेच आपण गोंधळून जातो. अशीच काहीशी अवस्था अर्जुनाची झालेली आहे. तीच शंका अर्जुन या श्लोकामध्ये श्रीकृष्णासमोर मांडतो. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो, तू एकदा कर्मयोग श्रेष्ठ आहेस असं सांगतो आणि आणि दुसरीकडे प्रशंसा मात्र कर्मसन्यासाची करतोस. आता कर्मयोग म्हणजे कोणतीही अपेक्षा न करता कर्म करणे आणि आणि संन्यास म्हणजे त्याग करणे. मग कर्माचा त्याग करायचा का कर्मयोगाचं आचरण करायचं हे समजत नाही. तुझ्या या अशा दुटप्प्या बोलण्यामुळे मी काय करावं हे मला समजत नाहीये. बहुतेक वेळा आपली ही अवस्था अशीच होते. अर्जुनाच्या या प्रश्नाने आपलीही बहुतेक उत्तरं मिळतील. तुमचाही जर अर्जुनासारखा गोंधळ होत असेल तर नक्कीच श्रीमद भगवद्गीता आपल्यासोबत अनुभवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सन्न्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि। यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्।